कडा घ्यायचा ना संध्याकाळचं. कडा कडा
पप्पाच्या पाण्याचं काय म्हणतात, काय राहतंय?
रस तो घेतला ना त्याने पांढऱ्या पिशी पाटापाटा वाडा द्या.
कवा प्यावं लागत संध्याकाळचं का आत्ता?
कधी कधी पण चालते, सकाळचं उठल्यावर.
पकडत जाईना ग फार खेडे खेडे छाती जाम झाली बाई.
त्याने बार दुखात इथं.
हा ना, जावं नाही जायचं बंद झालं.
हा.
जावं नाही कुठं जाते?
चव नाही तोंडाला.
येऊन झाले गोळ्या.
डाळ भात खा, डाळ भात.
डाळ भात खाली पित्त होती जरा.
शे कांदे ना, लाल कांदे तुम्हाला गावठी
कंत.
शेव ना.
हा.
मोकार बाजार भेटते ना.
काय आता नशीबा पुढं काय.
ओ बंटीचा व्हिडिओ बनवा एखादा.
पाहिला.
युट्यूबला टाका.
<coughs> काय बनित नाही काय काय बनवून काय करायचं त्याचं?
ते तुमचा डायलॉग बोलायचं.
<coughs> माझ्या खोकलाच बंद नाही, तुम्ही युट्यूब बनवा.
कडा करून प्यायचं संध्याकाळचं. हे तुझा मोबाईल भारी रे. असा मोबाईल पाहिजे आपल्याला. घेतला ना त्या मोहिनी हजारीनं रात्री.
कसा?
तो कोणता आयफोन केवढ्याला राहतो? लाख रुपयाला? एक लाखाला ना?
<coughs> आपण घेईन तसं ना.
तिनं रात्री व्हिडिओ बघितला, मग घेतलाय बाई. लय मस्त आहे पण.
कुठे एवढ्या मागाचा मोबाईल घेता, कुठं जायचं आपल्याला?
मग काय आपलं साधच.
गरिबीत गरिबी डोक्याला ताण आहे.
मग काय काय ते मोबाईल कोणता बी तेच काम करतोय नाही का?
एवढं पैसे घाला तू फोनच लागणार आहे ना.
सर्वर वाजव साबणांचे एक व्हिडिओ बनवून टाकू आपण.
अरे आपल्याला का बघू व्हिडिओ व्हिडिओ बनवू का आपला? <coughs> सत्तर झाले बरं.
असं ऍक्शन कर ना थोडीशी.
काय ऍक्शन करते मला आता?
थोडा मागवाई.
बरं कसं आहे?
इकडं लांब उभं राहा ना जरा, व्हिडिओ तर चालू आहे अजून.
लांब राहा ना थोडस, कर ना असं हातबीत कर ना.
कुठं हातन बीत करायचं आपल्याला नाही ते सगळं होती.
हम्म.
कसं पाणी व्हिडिओ?